नमस्कार. म्हसावद परिसरातील रस्त्यांची दुरावस्था, दुरावस्थेबाबत नागरिकांमध्ये संताप. संतप्त नागरिकांचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य कार्यकारी अभियंत्यांना निवेदन. शहादा तालुक्यातील म्हसावद, बुडीगव्हाण, चिखली कुडावद, भुते कुडावद ते औरंगपूर, पाडळदा, नांद्या, वीरपूर, कुसुमवाडा, कोटली या रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली असून सध्या पावसाळ्याच्या तोंडावर नागरिकांना समस्येला तोंड द्यावे लागणार आहे. त्या अनुषंगाने परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले असून 7 दिवसाच्या आत रस्ते दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले असून नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी ये जा करण्यासाठी खूपच त्रास सहन करावा लागत आहे. खड्डे टाळण्यामुळे छोटे मोठे अपघात देखील झालेले आहेत. तरी रस्ते दुरुस्त झाले नाही तर म्हसावद बुडीगव्हाण रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदन सादर करतेवेळी पंचायत समिती माजी सभापती डॉक्टर सुरेश नाईक, ओरसिंग पटले, दीपक ठाकरे, महेश चौधरी, रमाकांत चौधरी, संतोष जाधव, कृष्णा जाधव व मोठ्या संख्येने म्हसावद परिसरातील नागरिक उपस्थित होते. K10 news मराठीसाठी प्रभू नाईक, शहादा.
म्हसावद आणि म्हसावद परिसरातील ग्रामीण भागातील कार्यकर्ते आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या परिसरातील रस्त्यांची अवस्था ही अत्यंत दयनीय झाली आहे. साधी मोटरसायकल चालवणे सुद्धा जिकरीची होऊन गेले. आठवड्यामध्ये दोन ॲक्सिडेंट होत आहे आणि हे अधिकारी अत्यंत निष्ठुर आहेत. कागदावर ऑफिसला बसून बसून कामं बघतायत, साईडवर कधी फिरत नाही. त्यांना आम्ही असं सांगितलं की तुम्ही साहेब तुमच्या स्वतःचे वाहन घ्या, सरकारी वाहनात नका बसू, तुमचे वाहन घ्या आणि आमच्या रस्त्यावर एकदा फिरून बघा, आमची अवस्था काय तुम्हाला समजेल. तर हे रस्ते आमचे आज आम्ही निवेदन दिलं. निवेदनात म्हटले की येत्या 10 तारखेपर्यंत किंवा 8 तारखेला आम्हाला बोलवा, नाहीतर 10 तारखेला आम्ही म्हसावद बुडीगव्हाण जो मेन हायवे रस्ता आहे त्या रस्त्यावर आम्ही आंदोलन करणार, रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. बाकी जबाबदारी तुमची. आणि हे